T20 world कपच्या ग्रुप ए मधील भारत पाकिस्तान संघाचा सामना काल न्यूयॉर्कच्या नासाऊ स्टेडियमवर शिस्तीत पार पडला. जसा खुनशी दरवेळी होतो तसाच काटेकी टक्कर होता. एका बाजूला आयर्लंड संघाला एक हाती धोबी पछाड देऊन या मैदानावर उतरलेला भारतीय संघ टेचात उभारला होता, तर दुसऱ्या बाजूला नवख्या अमेरिकेकडून हारत इथं आलेला पाकिस्तान संघ जिंकण्याच्या आवेशानं दातहोटकात चवताळला होता. दोन्ही संघांचा या वर्ल्ड कप मधला एका एका मॅचचा इतिहास काय बी असला तरी भारत विरुद्ध पाकिस्तान म्हटलं की फाईट टफ होणार हे कुणा ज्योतिषाला विचारायची गरज नाही. अर्थात झालं बी सेम तसंच, म्हणजे 119 एवढी कमी धावसंख्या करून बी भारतानं पाकिस्तानला काल चारी मुंड्या चित केलं. कसं? थांबा, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पद्धतशीर समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे टॉस जिंकून पाकिस्ताननं पहिल्यांदा बॉलिंग घेतली, कारण खेळपट्टी पावसामुळे ओली कच्च झाली होती, त्यामुळे बॉलरना चांगली मदत मिळेल असं पाकिस्तानच्या कॅप्टन बाबर आझमला वाटलं होतं. अर्थात झालं बी तसंच. आणि नसीम शाह, शाहीन आफ्रिदी, हॅरिस रॉफ या बॉलरांनी अक्षरशः भारतीय फलंदाजांना जेरीस आणलं. सुरुवातीला दरवेळी पाकिस्तानला नडणारा कोहली अवघ्या 4 धावांवर आउट झाला, तर त्यानंतर रोहित शर्मा पण 13 रनांवर उगा हवेत बॉल उडवून आउट झाला. त्यानंतर rishabh pant आणि फलंदाजीत प्रमोट झालेला अक्षर पटेल यांनी चोपाचोपीला सुरुवात केली, पण अक्षर बी 20 रनावर क्लीन बोल्ड झाला. खरं तर पंतनं आडवं तिडवं हाणायला पहिल्यापासूनच सुरुवात केली होती, पण पाकिस्तानी फिल्डर्सनी मोठ्या अपघातातून कमबॅक करणाऱ्या पंतवर काय मेहरबानी करू वाटली की त्याचं कळत न कळत त्यांनी 4-5 कॅच सोडलं. पण ह्यो वाघऱ्या आडवं तिडवं हाणतच होता. पण मोहम्मद आमिरच्या बॉलिंगवर तो कॅप्टन बाबरला कॅच देऊन शेवटी आउट झालाच. आता दरवेळी कॅच सोडायला काय गावाच्या पोळ्या आहेत वय. तिकडं दुसऱ्या बाजूने बी गळती लागली भारतीय संघाला, म्हणजे काय बोलायलाच नको. मग सूर्या म्हणू नका, दुबे म्हणू नका, जडेजा म्हणू नका, सगळी गँग स्वस्तात घरला. 150 पारचा नारा देणारं कमेंटेटर बी आता बॉल गणीस रन हुंदे बाबा म्हणून आस लावून राहिले. शेवटी व्हायचं तेच झालं. पाकिस्ताननं आपलं शिपूट गुंडाळलं आणि पहिल्यांदाच भारत पाकिस्तान पुढे T20त ऑल आउट झाला. पार इज्जत गेली असं वाटलं. राणीच्या बागेत फिरायला आल्यागत एक एक पट्ट्या मैदानात येत होता आणि माघारी परतत होता. कुणाचा कुणाला धारबळ नव्हता. आता म्हटलं पाकिस्तान काय एक हाती स्कोर चेस करणार. माग रिजवान आणि बाबरनं कसा 10 विकेटनं आपला कुत्या पाडला होता, अगदी तसंच काहीसं. कॉमेंटेटर म्हणत होते 10-20 रन अजून पाहिजे होते, भारतीय बॅट्समन वाबरेगत खेळले. पण दुसऱ्या बाजूला एक दोन म्हणत होते की या पिचवर 140 चेस करणं लय अवघड आहे, पण 120 बी काय खायचं काम नाही. आता पहिल्यांदाच क्रिकेटमध्ये येणाऱ्या अमेरिकेवाल्यांना पिचमध्ये दगड वाळू माती किती टाकायची याची लगेच टोटल सहज लागणार आहे का? भारताची केस पिकली आता यात. असो, तरी पाकिस्तानचे बॅट्समन मैदानात आले आणि त्यांनी सावध खेळायला सुरुवात केली. हा, एक गोष्ट सांगायची राहिली, भारताने यावेळेस नेमकं काय प्रयोग केलं ते काही समजत नव्हतं. म्हणजे नामिबिया, कॅनडा अशा टीमासमोर असल्यागत आपल्या दरवेळेसच्या नियोजनात बदल केले. म्हणजे अहो जर आपला कोहली भाऊ नंबर 3 वर वाघासारखा खेळतोय तर त्याला ओपनिंगला पाठवून शेळी का करताय? शिवम दुबे लय घाबरल्यागत वाटला, म्हणजे बॅटिंगमध्ये तो चाच पाडला, फिल्डिंगमध्ये बी गर्लफ्रेंडचा विचार करत उभारला होता का काय माहित नाही, सहज झालेला कॅच बी त्यानं सोडला. आता नशीब Bumrah होता अडीनडीला, नाहीतर आज सगळ्या मीडियानं दोनच काढला असता त्याला. आता कोहली 3 नंबरला फिट आहे, सूर्या पण 4-5ला फिट आहे, तरी मी उगाच अक्षर पटेलची उदबत्ती नंबर 4ला पेटावली, झालं इजलीच ना. दुसरीकडे अहो इथं भल्या भल्यांना ज्याचं नाव सांगून दिवसात चांदण्या दिसत्यात आणि बॉलिंगमध्ये फक्त एकटा बास अशा Bumrah ला भारताने तिसरी ओव्हर दिली. अहो रजे हो, पहिल्या पंक्तीचा पहिल्या ओव्हरचा मानकरी त्योच असला पाहिजे जोवर त्यो सांगात आहे. निस्ता बुडका धरून पायावर बॅट आपटत राहणार मग बॅट्समन. असो, आपला ऐकून टीम इंडिया बदल करल का नाही माहित नाही, पण आपलं मत ठोकून द्यायला काय जातंय. असो, तर बघा मूळ मॅचवर येऊ. बाबर आणि रिजवाननं सावध पवित्रा घेतला खरा, पण 26 रनाचा टीमचा स्कोर झाला असताना बुम बुमनं बाबरला चकवा दिला. सूर्याभाऊनं स्लिपमध्ये त्याचा लय नादी कॅच पकडला. मग नवख्या उस्मान खान आणि रिजवाननं हळूहळू खेळ सरकवत ठेवला, पण उस्मान, फखर, शादाब स्वस्तात परतले. दुसरीकडे किल्ला लढवणारा रिजवान पण 31 रनांवर धारातीर्थी पडला आणि त्यानंतर मग पाकिस्तानचा संघ काय यात साधम्यातनं सावरलाच नाही. भारतानं बी पाकिस्तानचा बदला घेत पाकिस्तानच्या शेपटाला आग लावली आणि भारतानं 119 एवढ्या कमी रना करून बी पाकिस्तानला 113 रनावरच रोखलं. दुबळी अमेरिका आणि नंतर बलाढ्य इंडियाकडनं पाकिस्तानचा सलग दुसरा पराभव झाला. तो त्यांच्या चांगला जिवारी लागला असणार आणि त्यामुळेच आता त्यांच्या सुपर 8ला पोहोचायच्या आशा बी धुसर झाल्यात. एकेकाळचे चॅम्पियन आता म्याव म्याव करू लागलेत. अर्शदीप, सिराज पांड्या, अक्षर आणि जडेजा सगळ्यांनीच पॉवरफुल बॉलिंग काल टाकली. अमेरिकेच्या नौक्या पिचनं तोलामोलाची साथ दिली. अर्थात Jasprit Bumrah ला मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड दिला गेला. भारतीय संघ आता कॅनडा आणि अमेरिकेला भिडणार आहे, तर पाकिस्तान संघ कॅनडा आणि आयर्लंडला. या 4-4 पॉईंट घेत भारत आणि अमेरिका सेफ खेळत पुढे चालले. आता पाकिस्तानचं पुढं पोहोचणं अवघड असलं तरी एक मॅच हरली की त्यांचा काटा होणार हे फिक्स आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, कालच्या मॅचमध्ये तुम्हाला मजा आली का? तुमच्या मते कुठला प्लेअर काल चांगला खेळला का? इलेक्शन निकालासारखं सगळंच चांगलं आणि सगळंच वाईट घडलं काल? भारतीय संघाला अजून लय अंतर कापायचं या स्पर्धेत, तेव्हा त्यासनी काय सल्ला द्याल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.